आजच्या या सोहळ्यासाठी मंचावर उपस्थित असणारे तालुक्याचे माजी आमदार आपले मार्गदर्शक मान्य बाळासाहेबजी दानगड सहकारी चे चेअरमॅन सत्यशिल दादा शेरकर अनंतराव चौकले शरदरावजी नेंडे शिवसेनेचे तालुका प्रमुख माऊली शेठ खंडागळे सपाजीराचे तांबे कृषीभूषण आदी दाद्या मेहर मोहित भाऊ काटककर सर तुषारभाऊ थोरात शरद अन्ना चौधरी दिलीप भाऊ फुले अंकुश शेठ आमले गंगाराम आम भाव डुगरे वैभव शेठ तांबे गुलाबशेठ पालखे सुरेखा सुरेखाताई मुंडे शोभाताई शिंदे सुनीलजी मेहेर अशोक नाना घोडके शरद अन्ना चौधरी रोहिदा शेठ शिंदे विशालजी बनकर अशोकादा कोलक बनसी भाऊ चतूर विलास शेठ पाटे बाजीराव शेठ ढोले सईदभाई पटेल पी के भुजबळजी शेठ गागरे संदीप भाऊ ताजने सुरेखाताई वेटेकर सोनताई تع محبرے ڈاکٹر گنپترا جی ڈبرے سنجے جی گوجا بھاؤ کاکڑے بابا شیٹ پڑدسی جانکو شیٹ ڈاؤک سمپدنہ نائکوڑی منگیشن کاکڑے سنت شیٹ کداری تشار بھاؤ بابڑے जितेंद्रभाऊ बिडवाई सारखजी गोलम समीरजी भगत रोहिताजी वेठेकर सर महादेवराव ओतुरकर हरिभक्त प्रयत्न भाऊजी पानसरे रघुनाथ दादा तांबे जालिंदर शेत पानसरे वैशालीताई तांबोळी डॉक्टर वेताळ इतर सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकारी मला पूर्ण कल्पना आहे नावं वाचतानाच तुम्हाला कल्पना आहे की खर तर इतके मान्यवर असल्यानंतर कार्यक्रमाला वेळ लागणं हे स्वाभाविक होत सर्व पत्रकार बांधव खाली बसलेले सुद्धा अनेक मान्यवर आहेत आणि सुरुवातीला आपण सर्वांचा मनापासून आभार व्यक्त करतो तुम्हाला नेमकं काय ऐकायचंय विशेषतः तुम्हाला नेमकं काय ऐकायचंय आणि स्टेजवरच्या ना नेमकं काय एवढ्या लवकर ऐकायचं नाहीये त्याची मला पुरेपूर कल्पना आहे पण सगळ्यात आधी तुमच्या सगळ्यांचं मनापासून आभार मानतो कारण मग अशी साहेबांनी जो विषय सांगितला तो मला तुमचा प्रत्येकाचा अभिमान आहे म्हणजे एका केंद्रीय मंत्र्यांनी मला कोल्हापूरमध्ये सभेला गेलेला असताना हा प्रश्न विचारला होता तुझं मतदान कसं झालं त्या मान्य केंद्रीय मंत्र्यांना सर मी सांगितलं की अजून माझं मतदान बाकी आहे ती तारीख होती मला वाटतं चार तारीख होती चार मे ची त्यांना सांगितलं माझं तेरा तारखेला मतदान आहे त्यांनी कोपरापासून हात जोडले आणि मला सांगितलं अरे जिल्हा परिषद महानगरपालिका लढवताना वॉर्ड सोडून कोण शेजारी जात नाही तू खासदार की लढवत असताना आठ आठ मतदारसंघांमध्ये प्रचार करतोय माझं उत्तर तेच होतं जे आजही आहे की तुमची ताकद आहे तो तुमच्या प्रत्येकावरचा विश्वास आहे कारण तुम्ही सगळ्यांनी ज्या पद्धतीने निवडणूक हाती घेतली होती त्यामुळे केवळ हे शक्य झालं त्याने शरदचंद्रजी पवार साहेबांनी जो एक संघर्षाचा मूर्तिमंत एक उदाहरण समोर ठेवलं होतं त्यानंतरचा हा संपूर्ण प्रवास आहे आणि त्यामुळे मी परवा शिरूरलाही म्हणालो कि जरी निवडून आल्यानंतर जे सर्टिफिकेट मिळत त्या सर्टिफिकेटवर नाव जरी माझं असलं तरी हक्क तुमच्या प्रत्येकाचा आहे जेवढं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद चंद्र पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केले तेवढंच यश हे शिवसैनिक शिवसेनेच्या कडवट शिवसैनिकांचं आहे तेवढंच यश हे काँग्रेसच्या प्रत्येक कार्यकर्त्याचं आहे तेवढंच यश बिरसा ब्रिगेड असेल मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष असेल आम आदमी पक्ष असून या सगळ्यांनी ही मेहनत केली आहे आणि त्यामुळं हे जे दैदिप्यमान यश दिसतय त्यामुळं ते येत आहे आणि जेव्हा इतकं दैदिप्यमान यश दिसतं विशेषतः तालुक्यात जेव्हा आपण बोलतो तर तालुक्यात बोलत असताना एक्कावन्न हजार तीनशेचं लीड असल्यानंतर कोणीतरी म्हणायला म्हणतो की प्रत्येकाला आता आमदार व्हावंसं वाटतंय आण मी गईर नहीं है। हजार भड़े भड़े आणि क्या गीजर चा चा, मी खूप सहमत आहे तुमच्याशी यामध्ये कोणाच गैर नाहीये कारण एक्कावन्न हजार तीनशेच मिळवून दाखवलंय भले भले नसताना मिळवून दाखवलंय आणि त्यामुळे ही जर भावना तुमच्या मनात येत असेल तर तुमच्या प्रत्येकाच्या भावनेचा तुमच्या प्रत्येकाच्या महत्वाकांक्षेचा मी मनापासून आदर करतो हे मी प्रामाणिकपणे सांगतो सुरुवातीला अनेकांनी सांगितलं म्हणजे बाबाजी निशेत सांगितलं आभार दौरा केला पाहिजे कार्यकर्त्यांनी आपापल्या आप भागात अधिकाऱ्यांच्या बैठका ज्या होतील त्यावेळी आपण असायला पाहिजे आमच्या दलिप भाऊनी सांगितलं की विधानसभेचा उमेदवार हा महाविकास आघाडीचाच असला पाहिजे याच्यावर माऊलींनी फार हुशारीने स्टेटमेंट केलं पण म्हणजे बाकी सगळ्यांनी लढताना सांगितलं महाविकास आघाडीचाच असला पाहिजे तिथं काय दगडावरची रे आहे म्हणजे उमेदवारच नाही तर आमदार असू महाविकास आघाडीचाच असणार आहे पण बाऊलीनी त्याला जी पुस्ती जोडली त्या पुस्तीवर मी नंतर येणार आहे की आमदार महाविकास आघाडीचा असणार आहे पण तो आयात नकोय या हे समजायला आणि हे समजवून द्यायला आणि हे अचूक टायमिंग साधल्याबद्दल माऊली मी तुमचं मनापासून अभिनंदन करतो कारण पिन कुठं लावायची आणि का लावायची याच हे अचूक टायमिंग होता आमच्या डॉक्टर साहेबांनी जनसंपर्काच्या विषयी सांगितलं आणि गेल्या खरोखर हा एक फॉल्स नॅरेटिव्ह झाला आपण म्हणतो कारण हे खूप सहज होतो माझ्या काही पत्रकार बांधवांना तर मी मनापासून विनंती केली होती की जर असा बाईट आपण घेत असाल की खासदार फिरत नाहीत का तर प्लीज माझ्या एक दिवस फिरा कारण मी त्यांना गमतीने काय एक गोष्ट म्हणायचो की कसं होतं की बाईट घेऊन हा प्रश्न विचारणं एक भाग असतो पण समजा एका विधानसभा क्षेत्रामध्ये एक आमदार साधारणतः सुखदुःखात सामील होणं ही स्वाभाविक आहे गरज आहे आणि हे होत असताना चार ते पाच दशक मला वाटतं व्यासपीठावरची जवळपास सगळीच मंडळी तालुक्यामध्ये दुर्दैवानं या दुःखात सहभागी होत असताना चार ते पाच दशक्रिया साधारणतः पंचवीस ते तीस लग्न हा जनसंपर्क तुमच्या प्रत्येकाचा दानग आहे जेव्हा मी याला माझ्या त्या पत्रकार बांधवांना सांगितलं की हे केलं पाहिजे हे मलाही कळत आहे फक्त याला सहानी जर बुंडलं तर त्या चोवीस ते तीस दशक्रिया आणि साधारणतः पंचवीस टक्के दीडशे लग्न हे एका दिवसात ह्युमनली कसं पॉसिबल होईल याचा जर आपण विचार केला तर मग त्या गोष्टीचा आपल्याला एक वेगळा अँगल शोधावा लागतो आणि डॉक्टर साहेब खरंच आज मी जरासा तकलोय कारण अकरा वाजल्यापासून आंबेगाव तालुक्यामध्ये मध्ये आंबेगाव तालुका आंबेगाव शिरूर विधानसभेचा जनता दरबार सुरू होता अकरा वाजता जे बसलोय ते पाच वाजता जागेवरून उठलोय एवढी जनता दरबारात येणाऱ्यांची संख्या होती आणि मग मला खरोखर हा प्रश्न पडला मला माउदिश खरंच वाटलं नव्हतं दादा की आंबेगाव तालुक्यात एवढा वेळ जनता दरबार घ्यावा लागत असेल कारण तिकडे काहीतरी दर रविवारी पण काहीतरी गोष्टी चालायच्या असं मी ऐकलं होतं आणि त्यानंतर माननीय मंत्री महोदय असताना सुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणावर सर्वसामान्यांना त्यांच्या समस्या घेऊन लोकप्रतिनिधीकडे यावं लागत असेल तर मी मनापासून तुमच्या सगळ्यांचा पुन्हा आभार मानतो कारण यामध्ये जनता दरबार घेतला म्हणजे तीर मारला नाही ही कृतज्ञता नेत्यांना बाजूला ठेवून सर्वसामान्य जनतेने जी निवडणूक हातात घेतली होती त्या सर्वसामान्य जनतेच्या प्रती ही कृतज्ञता होती आणि मग अशी मोही दोन सांगितलं ऑफिसच्या संदर्भातही काही ज्या तक्रारी होत्या त्याची दुरुस्ती आपण शंभर टक्के करतो माउलीशेटने अनेक प्रश्नांचा उहापोह केला या सगळ्या प्रश्नांच्या संदर्भात तर आता एवढा वेळ तो बोलण्याचा नाहीये त्यात सत्यश्रीराने फार महत्वाची गोष्ट सांगितली ती म्हणजे काड्या टाकण्याचं काम किंवा एकजुटीमध्ये हा मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न हा काही जणांकडून होतोय असंही हे आलं आणि या सगळ्यामध्ये खर तर लोकसभेला शरदांना जी भूमिका सांगितली मला वाटतं विधानसभेत त्यामध्ये काही फारसा फरक पडलेला नाही पडणार नाही पडू नये आणि ते वाक्य मी आधी हायलाईट करून ठेवलं आणि ते वाक्य होत की लोकसभेला आम्ही ठरवलं होतं कद्दारी गाडायची आणि जर लोकसभेला ठरवलं असेल कद्दारी गाडायची तर विधानसभेला विनाकारण कोणालाही सवलती का द्यायच्या हा सगळ्यात मोठा प्रश्न हा प्रत्येक कार्यकर्त्यासमोर कारण चार पद्धतीचे कार्यकर्ते आहेत त्यांनी म्हणजे महाराष्ट्राचा विचार करतो ते फार जबाबदारीनं बोलतो कारण जुन्नर तालुक्यात जे काही करतोय जुन्नर तालुक्यात मी कोणताही अपवाद करू शकत नाही कारण जेव्हा महाराष्ट्राच्या संपूर्ण प्रचार यंत्रणेचा एक नॅरेटिव्ह बनवण्याची जबाबदारी खांद्यावर असते जेव्हा महाराष्ट्रभर विधानसभेचा प्रचार करण्यासाठी जायचं असतं त्यावेळी जुन्नर तालुक्याला एक न्याय आणि इतर ठिकाणी वेगळा न्याय असा होऊ शकत नाही आणि त्यामुळे पूर्वीच्या स्नेहापोटी असेल अडून अडून असेल अचानक उथाळून आलेल्या प्रेमापोटी असेल वरिष्ठांकडे जाऊन विनवण्या करणं असेल मी कोणाच्याही भावनांचा अनादर करत नाही काहींना घर वापसीचे डोहाळे लागलेले असतील सगळ्याच्या वेळी एकदा फक्त साहेबांचा सा विचार करा एवढीच माझे हात सोडून कडकळीची म्हणजे ज्या माणसानं दोन्ही हात मोकळे सोडून अक्षरशः उधळलं त्या माणसाला जेव्हा सगळ्यात जास्त आवश्यकता असते तेव्हा तुम्ही हात सोडून जाता आणि तेव्हा हात सोडून दिल्यानंतर आता जर अचानक तुम्हाला अशा कुठल्याही प्रेमाचे उमाळे फुटत असतील तर माझी त्या प्रत्येक कार्यकर्त्याला विनंती आहे जे तालुक्यात करणार आहोत त्यांचं उत्तर तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून मला महाराष्ट्रात द्यायचं आहे जर तालुक्यात मी एखाद्यासाठी दार उघडणार असेल तर मला महाराष्ट्रात उत्तर द्यायचंय की इतर ठिकाणी दार का उघडलं नाही कोणत्याही मोठ्या नेत्याला फोन लावत असताना कोणत्याही मोठ्या नेत्याचं दार वाजवत असताना या जबाबदारीचा प्रत्येकाने विचार करा अशी माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे कारण लोकसभा निवडणूक लढवत असताना सुद्धा जेव्हा मला नेत्यांनी प्रश्न विचारला होता की लोकसभा लढवत असताना बाहेरच्या आठ आठ दहा दहा मतदारसंघांमध्ये का जातो तेव्हा फक्त एक दृश्य होतं निंडे साहेब अशोक म्हणाला एक दृश्य होत कांचनच्या सभेमध्ये आदरणीय साहेब येऊन बसले पवार साहेबांनी बस नाकील ओला केला आणि चेहऱ्यावरून फिरवला फक्त पवार साहेबांनी चेहऱ्यावरून नाटकीत फिरवलं त्या क्षणी ठरवलं आपली जर सीट कुर्बान करायची असेल तर करायची पण साहेबांच्या या संघर्षामध्ये खाली जागा होईना वाटा उचलायचा आणि म्हणून आठ आठ लोकसभा मतदारसंघांमध्ये फिरली महिन्याभरात असं काय घडलं महिन्याभरामध्ये की काही जणांना स्वतःच्याच विषयीचा आत्मविश्वास वाटेन असा झाला आणि जर हेच आपल्याला करायचं असेल तर मी फक्त एकच सांगतो चार पद्धतीचे लोक समजा तुम्हाला निर्णय घ्यायचा तुम्ही ठरवलं अशोक म्हणा पहिली पद्धत आहे टाईप ए म्हणून टाईप ए ज्याने जीवापाड आदरणीय पवार साहेबांसाठी काम केले ज्याने महाविकास आघाडीसाठी काम केले ज्याने सगळ्या दबावाला जुगार उत्पकाशी दिली भावनी तो उल्लेख केला या सगळ्या दबावाला सुधारून ज्यांनी काम केलंय आणि जेव्हा एक्कावन्न हजार तीनशेच दीड मिळालं तेव्हा आपण स्वतः खासदार झाल्याच्या थाटात तो नाचलाय हा माझा प्रत्येक कार्यकर्ता हा टाईप ए मध्ये टाईप बी मध्ये ते कार्यकर्ते आहेत ज्या टाईप बी मधल्या कार्यकर्त्यांनी पडद्या आडून मदत केली असे अनेक नाव आहेत ज्ञात अज्ञात अनेक नाव आहेत ज्यांनी पडद्या आढून मदत केली टाईप एक कार्यकर्ते आहेत जे आपली पुढे निवडणूक आहे आपण आपले तटस्थ राहू आपण इकडे येणार आपण तिकडे नाही असे टाईप चे कार्यकर्ते आणि टाईप चे काही कार्यकर्ते आहेत त्या टाईप डीच्या कार्यकर्त्यांनी पूर्णपणे आपलीच निवडणूक असल्यासारखी पूर्णपणे विरोधात काम केलेलं आहे تمہیں پکشری آپ پی دیا سی لیا ٹی لکی मग या पद्धतीचं जेव्हा नॅरेटिव्ह पसरवलं जात तेव्हा तुमचं माझं जर एकमत आहे त्यामुळे या विषयी निर्धास्त रहा महाविकास आघाडीचाच आयात नसलेलाच उमेदवार आणि तोच जुन्नर तालुक्याचा आमदार होणार ही जेवढी तुमची जबाबदारी तेवढी माझी जबाबदारी एक ठामपणे आत्ताच सांगून ठेवतो पण हे करत असताना माझी सगळ्यांना विनंती मोदीची गोष्ट लहानपणी आपण ऐकली होती एक्कावन्न हजार तीनशेचं लीड एकट्या अमोल एका जिल्हा परिषद गटाचं लीड नाही एक्कावन्न हजार तीनशेच दीड हे आपलं महाविकास आघाडीच दीड हे महाविकास आघाडीचं दीड होत असताना संपूर्ण राज्याचा विचार होत असताना जागा कोणत्या पक्षाला जाणार अजून ठाऊक नाही मग अशी बहुतेक सत्यशिला म्हणाले लवकर उमेदवार जाहीर करा पण मी हीच विनंती करतो की जर मला अजून ठाऊकच था नाहीये जागा कोणत्या पक्षाला जाणार आहे हो आग्रह प्रत्येकाचा आहे आणि तो प्रत्येकाचा असणं स्वाभाविक आहे म्हणजे सिटिंग कॅन्डिडेट राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद चंद्र पवार त्यांचे तुम्ही खासदार निवडून दिलेत संघटनात्मक बांधणी शिवसेनेची तेवढीच मजबूत आहे काँग्रेसची स्वतःची वेगळी ताकद त्यामुळे प्रत्येक पक्षाला ही जागा आपल्याकडे हवी हे वाटणं के। फार स्वाभाविक आहे मी केवळ तालुक्याचं प्रतिनिधित्व करत असतो तर मी वेगळं बोललो असतो पण जेव्हा तुम्ही महाराष्ट्राचं चित्र बघता तेव्हा एक गाठ सोडण्याच्या नादात तुम्हाला पंधरा गाठी मारायच्या नसतात ही गोष्ट लक्षात येते आणि म्हणून फार जबाबदारीनं आपल्याला पावलं टाकायची जबाबदारीने पावलं टाकत असताना मग उमेदवार कोण याच आपलं उत्तर आहे महाविकास आघाडीचाच आयात नसलेला मी पत्रकार बांधवांना थेट सांगतोय कारण त्यामुळे मी मतदाराला बैठका करत नाही कारण आयात उमेदवार करायचा असेल तर तो का करायचा याच एक फार महत्वाचं उत्तर लागते म्हणजे आपल्याला क्रिकेट आवडतंय बरोबर कडलं सर जर ओपनिंग बॅट्समन सेंचुरी मारत असतील तर इम्पॅक्ट प्लेअर घेतोय का मध्ये मग जर आम्हाला एक्न हजार तीनशेच नीड असल तर आम्हाला गरज आहे का हा पहिला प्रश्न येतो आम्ही शेतकऱ्याशी बोलत हो। जर ऊस एकवीस शंभर टन निघत असेल तर बेणं बदलतंय का प? शंभर तर निघत असताना आपण बेलं बदलत नाही ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचा आपण काय उल्लेख करतो त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी फार मोठे आदर्श घालून ठेवले छत्रपती शिवाजी महाराजांच्या तुम्ही गोष्ट बघितली असेल सरसेनापती नेताजीराव पालकर काही कारणामुळे महाराजांची साथ सोडून आधी आदिलशहाकडे गेले त्यानंतर औरंगजेबाकडे गेले त्यानंतर औरंगजेबाने त्यांचं मोहम्मद कुली खान म्हणून धर्मांतर केलं छत्रपती शिवाजी महाराजांनी नेतोजी पालकरांची घर वापसी केली आठवते आठवते सगळ्यांना नेतोजी पालकरांच्या मोहम्मद कुदी खान मधून त्यांना पुन्हा हिंदू धर्मात घेतलं सामाजिक क्रांती होती ती आता तुम्ही म्हणाल छत्रपती शिवाजी महाराजांनी घर वापसी केली महाआदर्श डॉक्टर अमोल कोद्या आता का सांगताय तर याच उत्तर की त्यानंतर जरी घरवापसी केली असली तरी छत्रपती शिवाजी महाराजांनी नेतोजीराव पालकांना मानाच पान दिलं पण पुन्हा सरसेनापती केलं नाही हा इतिहास आहे महाराजांचा हा इतिहास लक्षात ठेवणं तितकंच गरजेचं आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना विनंती या पद्धतीची जर आपण एकजुटी करू म्हणजे मला एका कार्यकर्त्याचा परवा फोन आला त्या कार्यकर्त्याने मला असं सांगितलं की आपण विचार केला पाहिजे म्हटलं तुम्हाला कदाचित तुमच्या क्षमतेवर अविश्वास असेल मला माझ्या महाविकास आघाडीच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या क्षमतेवर पूर्णपणे विश्वास आहे आणि मला खात्री आहे की विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा हीच गोष्ट पुन्हा रिपीट केली जाणार आहे हीच लीड याच पद्धतीनं आपण विजयश्री खेचून आणणार आणि हे होत असताना जसं माऊली शेठ आपण म्हणालात की पालकत्वाची जी जबाबदारी मी तुम्हाला सगळ्यांना शब्द देतो शिवजन्मभूमीची मान खाली जाऊ देऊ नका तुम्ही त्या महायुतीच्या उमेदवाराच्या विरोधात लढणार आहात ज्या महायुतीच्या सरकारने छत्रपती शिवाजी महाराजांची वाघलक सुद्धा केवळ प्रचारासाठी ती वाघल अफजल खानाच्या वापरली होती की नाही हे सुद्धा माहीत नाही आणि मात्र महाराष्ट्राच्या जनतेची फसवणूक ज्या सरकारनी केली त्यांच्या उमेदवाराच्या विरोधात आपण लढणार आहोत म्हणून तुम्हाला सांगतो की शिवजन्मभूमीची मान खाली जाऊ देऊ नका माझा तुम्हाला शब्द आहे जरी विधानसभेचं तिकीट हे कुठल्या तरी एकाच पक्षाच्या एकाच व्यक्तीला आलं तरी माझी वैयक्तिक जबाबदारी आहे माझ्या खांद्याला खांदा लावून जुन्नर विधानसभेवर महाविकास आघाडीचा झेंडा फडकवणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याला मानाचं पान मिळेल याची जबाबदारी मी स्वतः आहे ही तुम्हाला सगळ्यांना शब्द देतो आणि पुन्हा एकदा आपण सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो